हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या चॅनलमध्ये आणि मी स्वाती. तर आपण आज बनवत आहोत श्रावण शनिवार स्पेशल साबुदाणा खिचडी. तर अगोदर मी ही अशी हिरवी मिरची घेतली. हिरवी मिरची एवढ्या का बरं असं वाटलं असेल तर आम्हाला तळून आवडतात, त्यासाठी हिरवी मिरची अशी स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यानंतर हा बटाटा बटाटा त्याच्या धुवून घ्यायचा आणि नंतर ही मिरची असून मधोमध कापायची, कारण तळण्यासाठी, कारण फ्राय केलेली मिरची मीठ टाकून आम्हाला आवडते. तर ही अशा प्रकारे मी मिरची कट करत आहे. त्याला जास्तच मोठे मोठे देठ आहेत, हिरवी हिरवीगार अशी कमी तिखट असते ही मिरची, त्यामुळे ही जास्त यूज करते मी, कारण जास्त तिखट आम्ही खात नाही, पण नॉर्मल तिखट आम्हाला चालतं. तर ही अशा प्रकारे आपल्याला मिरची तळण्यासाठी कट करायची आहे, कारण साबुदाणा खिचडी खिचडीसोबत ही अशी तळलेली मिरची छान लागते. तर अशा प्रकारे त्या एवढ्या मिरच्या मी तळण्यासाठी आणि ह्या साबुदाण्यासाठी गोल गोल कट करून घेत आहे. तर आज श्रावण शनिवार आहे पहिला, तर सर्वांना श्रावण महिन्याच्या आणि श्रावण शनिवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तर श्रावण महिना म्हटलं तर आता उपवास आले, श्रावण सोमवार शनिवार, बरेच जण शनिवार पकडतात. आमच्या इकडे इकडे शनिवार पण पकडतात, गावी सोमवार जास्त प्रमाणात पकडतात. तर हे अशा प्रकारे आपल्याला बारीक बारीक अशी मिरची कट करून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही तिखट खाता त्या प्रमाणात तुम्हाला मिरची घ्यायची आहे. आणि मिरची सोबतच आपण लाल तिखटसुद्धा थोडंसं कलर येण्यासाठी वापरणार आहोत. आणि हा आहे बटाटा. तर मी बटाट्याच्या वरचे शील काढून घेतले आहे काप, कारण की आमच्याकडे मला पहिल्यापासून लहानपणापासून अशी सवय आहे, कारण माझ्या बाबांना ना बटाट्याची भाजी केली की पण त्यावरचे सालं काढलेले आवडायचे. तर आई अक्षरशः तेव्हा त्या कापणीने पावशीने त्याची सालं काढायची आणि तेव्हापासूनच मलासुद्धा सवय लागली. तर आमच्याकडे भाजीसुद्धा बनवली तर आम्ही वरचे सालं काढूनच भाजी बनवतो. आणि असं तर आईच पहिले असं करायची, तर मला ती पहिल्यापासून सवय लागलेली. आम्ही त्याच्यासहित बटाट्याची भाजी खातच नाही. आणि हे अशा प्रकारे तो बटाटा बारीक कट करून घेतला आणि पाण्यामध्ये त्याला टाकून ठेवलं, कारण तो काळा पडत नाही म्हणून. आणि स्वच्छ असा तो दोन तीन पाण्याने नंतर धुवून घ्यायचा, काळा पडू नये म्हणून मी आता तो पाण्यात टाकला. हे घेतली शेंगदाणे, हा साबुदाणा भिजवलेला मी दोन तीन तास हा साबुदाणा भिजवलेला आणि शेंगदाणे आता मी कढईमध्ये टाकत आहे ते भाजण्यासाठी. तर बघा कढईमध्ये मी शेंगदाणे टाकले, तर छान असे ते भाजून घ्यायचे आपल्याला. त्याला कलर येईपर्यंत असा ब्राऊन ब्राऊन त्याचे सालं आणि त्याचे म्हणजे असे फुटणं म्हणजे म्हणतात ना त्याला, ते थोडे असे हे होतात.
तर अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे छान. बघा ते शेंगदाण्याच्या दोन दोन खापा वेगवेगळ्या होत आहेत ना, अशा प्रमाणात थो थोडं मीडियम गॅसवरच याला भाजायचं आहे, कारण की शेंगदाणे नाही तर जळून जातील पूर्णच. तर ह्या घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि मी हे बघा चिप्स वगैरे घेतलेले आहे तळायला, कारण याच कढईत मी ते अगोदर तळून घेणार आहे. हे शेंगदाणे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला ते जाडसरच थोडे असे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आहे, कारण जास्त बारीक केलं ना तर ते असं वेगळीच साबुदाणा खिचडी होती, गच गच लागते असं आणि तो साबुदाणा वेगळाच होतो, मोकळा होत नाही. आणि ह्यांना तर पूर्ण साबुदाणा असा मोकळा मोकळा आवडतो, त्यामुळे मला आता सवय लागून गेलेली आहे, मोकळा साबुदाणा लागतो आम्हाला. तर अशा प्रकारे बनवलं ना तर खूप छान आणि मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा साबुदाणा तयार होईल. कोणाकोणाला साबुदाणा खिचडी आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे असे शेंगदाणे आपल्याला थोडे जाडसरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मी सालं काढत नाही शेंगदाण्याची, बऱ्याच जणांना सवय असते पण मी काढत नाही. आणि मी कढईत तेल ठेवलं आणि तेल तापलं आणि ट्राय केलं की तेल तापलं का नाही, एक चिप्स टाकून. तर बघा अशा प्रकारे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तर जे चिप्स पळीपापड वगैरे आहेत ना ते तळून घेणार आहोत. तर हे बघा, हे पळीपापड आहे, मी पळीपापड टाकते आणि हे सगळं मी घरी बटाट्याचा पापड, हा पण पळीपापड आहे, हा गोड आहे, साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि मी हे सर्व घरी बनवते स्वतः. हे बघा छान असा पळीपापड फुललेला आहे आपला. थोडीशी साखर आणि मीठ टाकलेले त्यात, त्यामुळे ते असं छान व्हाईट व्हाईट कलर येतो त्याला. हा आहे बटाट्याचा पापड. तर बटाट्याचा पापड पण बघा किती छान फुलतो. जर ह्या अशा तुम्हाला रेसिपीज जर लागत असतील ना तर उन्हाळ्यामध्ये मी नक्की तुम्हाला शेअर करेन. तर मला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल ना, बेल आयकन दाबा आणि सबस्क्राईब करा, तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. बघा हा आहे साबुदाणा आणि बटाट्याचा पळीपापड आहे हा वेगळा, दोन प्रकारचे पळीपापड केलेले मी. आणि बघा किती छान फुलतो तो तेलामध्ये टाकल्यानंतर. तर अशा प्रकारे मी मा स्वतः सर्व घरी बनवते. एकटीच असते तर एकटीच बनवते, आईकडनं पण आणत नाही आणि या आईकडनं म्हणजे सासूबाईकडनं नाही आणि आईकडनं पण नाही. हे चिप्स बघा, पांढरं शुभ्र चिप्स हे आता हे सुद्धा मीच घरी बनवलेले आहेत. तर अशा तुम्ही कमेंट करा तुम्हाला कोणती रेसिपी आवडेल बघायला, तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे बघा पळीपापड. असं बरंच वाळवणीचे पदार्थ आहेत की मी स्वतः कुरडई असो, पळीपापड हे ते मी सर्व घरी बनवते स्वतः. हे चिप्स आणि पळीपापड टाकलेला मी बघा किती छान फुलतं आणि व्हाईट व्हाईट दिसतात. तर तर साबुदाणा खिचडी कोणाला आवडते, कोणाकोणाला म्हणजे सर्वांनाच आवडते, बऱ्याच जणांना नाही आवडत. तर ज्यांना ज्यांना आवडते ते कमेंट करून नक्की सांगा.
बघा हे अशा प्रकारे आपण हे तळून घेतलेले पळी पापड, चिप्स आणि आणि याच्यानंतर बघा किती व्हाईट व्हाईट आणि छान दिसते. याच्यानंतर मी हिरवी मिरची टाकणार आहे तेलामध्ये, कारण तेलामध्ये झाल्यानंतर ती लगेचच बाहेर काढायची आपल्याला आणि छान असं मीठ टाकायचं आहे त्यावरती, कारण मीठ टाकलं ना ताबडतोब तेलातून काढल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान येते. आणि नंतर थोड्या वेळाने जर त्याच्यावरती मीठ घेतलं ना त्याची चव लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला अगोदर तेलातून काढल्या काढल्या लगेचच त्यावरती मीठ टाकायचं. बघ किती छान दिसत आहेत हिरव्या मिरच्या, आणि कमी तिखट असल्यामुळे त्या आवडीनं खातो आम्ही. मी गॅस बंद केला कारण तेल खूप होतं ना, ते काढून घ्यायचं आहे मला, थोडं कमा कमी प्रमाण करायचं आहे तेलाचं म्हणून. हे बघा हिरवी मिरची किती छान, त्यावर मीठ असं टाकायचं, स्प्रेड करायचं एकदम. बाहेर तुम्ही कशी मिरची खाता ना एकदम तशी लागते. बघा किती छान कलर आणि किती छान. हे बटाटा मी पाण्याने दोन तीन स्वच्छ धुवून घेतला आणि आता तो मी तेल थोडं कमी केलं आहे कढईतलं आणि कढईमध्ये टाकत आहे. तर हा असा बटाटा आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे आणि तो छान फ्राय होऊ द्यायचा आहे. बघा असं कढईमध्ये सर्व तो टाकून घेतला. आणि तुम्हाला बटाट्याचं प्रमाण पण जर जास्त बटाटा आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. यांना बटाटा खूप कमी लागतो त्याच्यामध्ये, ते अक्षरशः याच्यातला पण कधी कधी बटाटा काढून टाकतो, पण त्याच्याशिवाय त्याला टेस्ट येत नाही म्हणून तो बटाटा घालावाच लागतो. तर मी अशा प्रकारे बटाटा घालते. बरेच जण उकडून घालतात आणि तोपर्यंत ते बटाटा आपण फ्राय होईपर्यंत हा साबुदाणा मी दोन तीन तास भिजवून घेतलेला आहे. बघा किती छान सुटसुटीत असा मोकळा झालेला आहे. तर या साबुदाण्यामध्येच आपल्याला एक सिक्रेट टिप्स अशी आहे की या साबुदाण्यामध्येच आपल्याला शेंगदाणे मीठ मिक्स करायचं आहे, कारण नंतर काही काही जणांना बरेच सवय असते अगोदर साबुदाणा टाकायचा, नंतर मग ते शेंगदाण्याचं कूट वरतून टाकतात आणि मग काय होतं तो साबुदाणा पूर्ण कढईला चिटकतो आणि चिकट चिकट होतो. त्यामुळे हे अगोदरच बाहेर ना शेंगदाण्याचं पीठ म्हणजे जे झालेले शेंगदाणे बारीक आणि साबुदाणा आणि मीठ हे एकत्र करून घ्यायचं आहे, कारण कढईत टाकल्यानंतर ते छान मोकळा झाला पाहिजे. हे बघा मीठ टाकलं मी चवीनुसार आणि आम्ही शेंदा नमक खातो तर त्याचं प्रमाण थोडं जास्तच घ्यावं लागतं मिठाचं, तेव्हा त्याची टेस्ट येते. असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला छान एकत्र, कारण तो साबुदाणा आहे ना त्याला ते शेंगदाण्याचं कूट लागलं पाहिजे. अशा प्रकारे ते मिक्स करायचं. आणि हे बघा बटाटा आपला फ्राय होत आलेला आहे छान तेलामध्ये. आणि हिरवी मिरची घालायची. बरेच जण ना बटाटा उकडून पण टाकतात, पण आम्हाला ना बटाटा उकडलेला आवडत नाही, तर आम्ही असं तेलामध्येच फ्राय करतो. तुम्हाला कसं आवडतं ते नक्की सांगा. बघा अशा प्रकारे छान फ्राय करायचं आहे त्याला.
माझा हा छोटासा प्रयत्न आहे, बघू म्हटलं करून. तर सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. <laughs> बघा साबुदाणा अशा प्रकारे. आणि विषय हा आहे की आपण सर्वसामान्य घरातील आहोत, तर अशा छोट्या छोट्या रेसिपीज आणि बऱ्याच मी बाकीच्या पण रेसिपी शेअर करेल, पण असं छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपण म्हणजे कसं ह्या साबुदाणा मी मिक्स केलेला आणि आता तो मी टाकत आहे आणि त्याला मी छान असं फ्राय करणार आहे. आता सारखं थोडं फ म्हणजे फुल गॅसवरतीच थोडं मिक्स करताना अगोदर हे करायचं आहे. आणि आपण याच्यामध्ये लाल तिखट पण घालणार आहे, पण ते नंतर थोड्या वेळाने, थोडं फ्राय झाल्यानंतर. कारण काय होतं, जो साबुदाणा आहे ना तो झाला की नाही हे कळत नाही. अगोदर लाल तिखट टाकलं की तर साबुदाण्याचा नुसता रंग लागून जातो, लाल तिखटाचा रंग लागून जातो साबुदाण्याला आणि मग तो कळत नाही झाला की नाही. तर बघा आता असा व्हाईट व्हाईट साबुदाणा दिसतो ना, जर तो छान परतला ना त्याच्यानंतर त्याचा रंग चेंज होतो. व्हाईटच्या ऐवजी ना थोडासा म्हणजे असा हा एकदम व्हाईट दिसतो ना, नंतर त्याचा असा मोत्यासारखा असा वेगळा वेगळा असा पाण्याचा हे कसं आहे तसा रंग येऊन जातो त्याला. बघा अशा प्रकारे आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. असं मिक्स करत राहायचं आहे सारखं. बघ सुटसुटीत झालेला आहे, एकदम असा मोकळा मोकळा, चिकट न होता. आणि फुल गॅस केला आहे मी त्याला. आता फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे केल्यामुळं बघा कढईला थोडासुद्धा चिटकलेला तुम्हाला दिसणार नाही, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. नाहीतर कढईला चिटकतो साबुदाणा बऱ्याच जणांचा. आता मी लाल तिखट टाकत आहे. आता लाल तिखट टाकायचं आहे त्यामध्ये आपल्याला, लाल तिखट, कारण त्याला कलर येतो आणि परतल्यामुळे. आणि काय होतं, साबुदाणा पूर्ण गरम आहे ना तो, त्यामुळं काय होईल त्याला फ्राय व्हायला वेळ, ते तिखट आहे ना त्याची टेस्ट एकदम छान येऊन जाते ती लाल मिरचीची. कारण की त्या गरम गरम साबुदाण्यात आपण वरतून टाकतो, ऑलरेडी तेल असतं त्याला आणि एकदम तो मिक्स होऊन जातं. बघा किती छान दिसतोय आपला साबुदाणा. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. बघा साबुदाणा खिचडी. चला तर मग या फराळ करायला. श्रावण शनिवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. बघा अशा प्रकारे हे आपलं फराळाचं रेडी झालेलं आहे. दही किंवा ताकासोबत तुम्ही हा साबुदाणा नक्की खाऊ शकता. चला.